किती ऊन लागतंय ना. स्नेहा, बरी का?
हा, तुम्ही?
आम्ही पण बरं आहे. मला लई येऊ वाटत होतं अगं, पण कोण जात नव्हतं म्हणून, पण आले.
आधी काय वाटलं येणार नाही.
आधी मी सगळ्यांना सांगितलं की मी नाही येणार, कारण परमिशनच नव्हती. जसं आहे तसं सांगत होते मी. आणि परत मग मी त्यांना समजावलं, मग ते म्हणलं हा जा. तर आता चालले मी नवरीकडं. हे नवरीचं घर आहे, हे बघा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता मी आलेली आहे बारामतीला, तर लग्नाला आलेली आहे. तर जिचं लग्न आहे ती माझी लागते भाची, माझ्या भावाची मुलगी लागते. तर तिथं आलेली आहे मी. तर आता इथं सगळ्यांना भेटूया आपण. नवरी मुलगी तुम्हाला माहितीच आहे कोण आहे ती.
अशी हा, ही माझी आतू आहे, रील स्टार आहे मुंबईची. लग्नासाठी आली काही करून.
हे काय करते तू?
तिथं लावायला.
कुठं? डेकोरेशनसाठी. नवरी बाई बरी का? सांग त्यांना बरी आहे.
हो, मी बरी आहे. तुम्ही कशा आहेत? सगळे लग्नाला या.
सगळे मस्त.
आतू तर पोहोचली आमची.
हा, सगळेजण या. तू तयार झाला? तर हे बनवलेलं आहे डेकोरेशन मेहंदीसाठीचं. तर मेहंदी छानपैकी कोन वगैरे ठेवलेले आहे, त्याचे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि पाठीमागचं पण बॅकग्राऊंडचं डेकोरेशन केलेलं आहे, थोडंफार नॉर्मल असं केलेलं आहे. मी जो व्हिडिओ आहे तो इन्स्टावरती पोस्ट केलेला आहे, नसं बघितला तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर चला, मस्तपैकी असं हे सजवलेलं आहे. आणि छान अशी गायत्री आमची, आज जो गायत्रीला मेहंदी लागलेली आहे. खूप लहान असताना तिला मी बघितलेली ना, आता चक्क तिला मेहंदी लागते. तर आता चाललेली आहे मेहंदीची तयारी. तर इथं आम्ही मेहंदीसाठी इथं डेकोरेशन केलेलं, साधं सिम्पलच आपलं डेकोरेशन केलेलं. ज्या फुलांच्या माळा होत्या, म्हणजे घरेमध्ये आपण रेडीमेड आणतो त्याचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथं गायत्री बसलेली आहे मेहंदी काढायला. तर मस्तपैकी तिच्या हातावरची मेहंदी मी तुम्हाला दाखवेलच कशी आहे ती. तर चला मेहंदी काढून घेऊया. इथं आमच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या सगळ्यांच्या. कॉन्टॅक्टमध्ये राहा फक्त. कसं आहे, माझ्या तर मैत्रीण कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा नाही.
व्हिडिओ बघून म्हणत असेल.
काय नाव आहे याचं?
दादाच्या अंगावर.
ए श्रेयांश.
असू दे, असू दे, असू दे.
पाहिजे पाहिजे.
काय माहित.
आजी आजी.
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 वाटते का आजी? आजीलाच विचारतात लग्न झालंय का? ए, ताई, आजीलाच विचारतात लग्न झालंय का?
लग्न झालं नाही अजून.
मला एक मुलगा बी आहे.
लग्न झालं नाही अजून तुमचं.
आजीचं लग्न नाही झालं.
दादाला माहिती.
नाही, आजी, मी आजी.
<laughs>
मी पण आजी आहे. हा, तुम्ही पण आजीच आहे का?
मी पण आजीच. नाही नाही, बस बस.
तुझा कुठे? तुझा तुझा कुठे? तुझा?
बा, दुसरा दे रे. दुसरा कोण? राहू दे, राहू दे. मला ये.
चला, फायनली झालेली आहे मेहंदी कम्प्लीट. तुम्हाला दाखवते.
हा, पत्रिका पाठवते ना. ॲड्रेस आहे.
बॅक कॅमेऱ्याने दाखवते. कसं वाटलं मेहंदी काढून?
हा, खूप छान.
छान वाटलं.
हा हा होय, होय. हा.
तुम्हाला दाखवते.
नंबर. हा हा, मग तू केल्यानंतर माझं होईल. या नक्की.
दाखवा हात.
झालं.
झाली मेहंदी पण.
पिन नाही का? मामी, पिन द्यावं इथं लावा. हे तर, हे तर.
आता जेवाय वेळ नाही मला.
हम्म, हम्म, हम्म. हं.
काय तुम्ही व्हिडिओ काढाय थांबा.
हा, नाना.
आई कशी असते अंधारामध्ये?
दाखव इकडं, इकडं दाखव.
आई कशी असते अंधारामध्ये?
हा, म्हण म्हण की जोरात.
नाना, माझं लगीन.
काय काय? गायत्री आली वेशी पाशी.
दुर्गे, दुर्गे, दुर्गे.
सोड दुर्गे, सोड. नाही, मनीषा मामीला मी म्हणणार, म्हणजे मावशीला, हिया वहिनीला, दुर्गे सोड.
नाना, लगीन.
म्हण की बाळा.
नाना, नाना, लगीन कसं?
डिंग चांग डी चांग डिंग चांग डी चांग.
जाऊन दे. नाना, नाना.
मेहंदी लागली.
उद्या, उद्या, उद्या.
नाही, आहे तर चाललंय.
इकडं बघा इकडं नाना, इकडं बघा इकडं.
अशा प्रकारे झालेली आहे आमच्या गायत्रीची मेहंदीचा कार्यक्रम आज. म्हणजे मेहंदी झालेली आहे तिची. आम्ही काय अजून लावलेल्या नाहीत हाताला, फक्त तिच्या मेहंदी लावलेल्या आहेत, कारण उद्या आहे हळद ह्यासाठी. तर मग खूप एन्जॉय केला आम्ही मस्तपैकी. आमचे जे दिवस आहेत ते आम्हाला आठवले आणि एवढीशी असतानाची गायत्री आम्हाला आत्ता आठवते. म्हणजे लगेचच्या लगेच कसं ना, मुलीचं कसं असतं, लगेचच्या लगेचच मोठी होती, कधी मोठी होती ते सुद्धा कळत नाही. तर जेव्हा आम्ही छोटे छोटे, म्हणजे आम्ही जेव्हा कळत होतं तेव्हा गायत्री एकदमच छोटी होती, सगळ्यात छोटी. माझ्या लग्नात पण ती एकदम एकदम लहान होती. प्रणवी माझ्या बहिणीची मुलगी ना, तिच्या एवढी होती. बघता बघता तिचं लग्न पण ठरलं, बघता बघता आता मी लग्नाला पण आले. कसे दिवस जातात हे सुद्धा कळत नाही, बरोबर ना? तर चला आता जाते मी. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.